संततधार पावसामुळे सोयाबीन पिकावर पिवळा व्हायरस आणि पांढऱ्या माशीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव वाढला आहे. शेकडो हेक्टरवरील पिके धोक्यात आल्याने जिल्हा कृषी अधीक्षकांची चमू शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचली. त्यांनी पिकाची पाहणी केली. जिल्हा कृषी अधीक्षकांच्या चमूने तालुक्यातील उटी येथील रखमाई हळद प्रक्रिया उद्योगाला भेट दिली असून अंबोडा येथील सोयाबीन उत्पादक शेतकरी भाऊराव पावडे यांच्या सोयाबीन पिकाची पाहणी केली. दरम्यान पावडे यांच्या शेतातील सोयाबीन अक्षरशः व्हेंटिलेटरवर आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पिवळा व्हायरस आल्याने संपूर्ण पीक नष्ट होण्याच्या स्थितीत आहे. पीक वाचविण्यासाठी उपस्थित कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. तसेच पीक वाचविण्यासाठी औषधी वापरण्याच्या यावेळी डॉक्टर प्रमोद यादगीरवार व नेमाडे आणि मगर यांनी मोलाचा सल्ला दिला. सदर सोयाबीनचा प्लॉट पूर्णपणे पिवळा पडला, परंतु त्यांच्याच अगदी अन्य लागून असलेल्या सोयाबीन पिकावर सध्या कुठलाच रोग नसल्याचे प्रामुख्याने दिसून आले. उपस्थित शेतकऱ्यांनी या संदर्भात कृषी शास्त्रज्ञांना व कृषी अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले असता वरिष्ठ कृषी शास्त्रज्ञ प्रमोद यादगीरवार यांनी सोयाबीन पिकाच्या वाणापासून ते आपल्या पिकांच्या संगोपन क्षणापर्यंत मार्गदर्शन केले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष गोविंदराव देशमुख, कृषी तज्ज्ञ अमृतराव देशमुख यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना सोयाबीन पिकासंदर्भात काही प्रश्न केले. दरम्यान सदर चमू गुंज, माळेगाव आणि तिवरंग येथील कांदा उत्पादक आणि भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या बांधावर भेटी दिल्या. यावेळी किसनराव मुळे विभागीय कृषी सहसंचालक अमरावती, प्रमोद लाहळे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यवतमाळ, डाबरे प्रकल्प संचालक आत्मा यवतमाळ, डॉक्टर यादगीरवार संचालक विभागीय कृषी संशोधन केंद्र यवतमाळ, नेमाडे कार्यक्रम समन्वय कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ, डॉक्टर हिरवे वरिष्ठ शास्त्रज्ञ कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे दारव्हा, वैद्य उपविभागीय कृषी अधिकारी पांढरकवडा, समाधान धुळधुळे उपविभागीय कृषी अधिकारी पुसद, सरोदे उपविभागीय कृषी अधिकारी दारव्हा, तसेच कृषी विज्ञान केंद्र वाघापूर, कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ येथील विविध विषयाचे शास्त्रज्ञ इजाळकर, लाटकर, इंगोले, राऊत, गहिरवार यांच्यासह महागाव कृषी विभागाचे सर्व मंडळ अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.